मागील दोन तीन दिवसापूर्वी माझा या प्रबुद्ध Prabuddha Sathe official YouTube चॅनेलमध्ये च्या माध्यमातून एक व्हिडिओ प्रसिद्ध झालेला आहे, व्हायरल झालेला आहे, व्हिडिओ मी टाकलेला आहे. तो अतिशय व्हिडिओचं त्या भूमिकेचं अतिशय जोरदार पद्धतीनं स्वागत झालेलं आहे. आणि त्या व्हिडिओचं नाव होतं की हिंदुत्ववादी आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालाच्या विळख्यात मातंग समाज. आणि तो व्हिडिओ इतका प्रचंड पर पद्धतीनं स्वागत त्याचं झालेलं आहे. त्या सर्वांना त्यांचं स्वागत केलेलं आहे, ज्यांनी याला या माझ्या या भूमिकेला लाईक केलेला आहे, माझ्या चॅनेलला, माझ्या त्या व्हिडिओला ज्यांनी लाईक केलेला आहे, कमेंट केलेला आहे, यांचं स्वागत केलेलं आहे, त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. जरी मी तुमच्या प्रत्येक कमेंटला जरी ती मी उत्तर देत नसलो, प्रतिउत्तर देत नसलो, तरी मी या माध्यमातून आता मी सर्वांचं माझ्या या प्रबुद्ध साठे यूट्यूब चॅनेलला ज्यांनी लाईक आणि कमेंट आणि शेअर करतात त्या सर्वांचं मी सबस्क्राईब करतात त्या अशा सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन आणि ऋण व्यक्त करतो. आणि त्या माझ्या सर्वांचं स्वागत करत असताना पहिल्यांदाच या मातंग समाजाच्या माझ्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांचं मातंग समाजाच्या सुज्ञान बांधवांनी सुद्धा सकारात्मक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. माझ्या ह्या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. त्या माझ्या मातंग बांधवांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय, अभिनंदन करतोय. माझ्या बौद्ध बांधवाचं, इतर बहुजन बांधवांनी सुद्धा याच्यावर चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही दोन चार लोक सोडले तर असतात ते आर एसचे दलाल असतात, त्याचं मी काही मनावर एवढं धरत नाही, त्याची मला सवय लागलेली आहे. रोज मला धमक्या येतात काय ना, त्याचं मी मनावर अजिबात घेत नाही. रोज टीका असतात त्याच्यावर, तर मला ते सवयीचा भाग झालेला आहे. आणि मग दोन चार लोकं सोडली तर नकारात्मक, त्या नकारात्मक जे टीका करतात, अज्ञानापोटी ज्या मातंग समाजाने माझ्यावर विरोध केलेला आहे, टीका केली आहे, त्याचंसुद्धा मी सहर्ष स्वागत केलं. ते माझ्या मातंग बांधवाचे अज्ञानाचे मी दगडं खायला, शिव्या टिपा स्रा शिव्या टीका आणि दगडं खायला सुद्धा मी तयार आहे. आणि याच्या अगोदर मी तीस वर्षे खाल्लेली आहेत. पण आरेच्या दलालाने ज्या ज्या हेतूने टीका केल्या त्यांचा समाचार जाणार आहे, त्यांच्यावर मी लक्ष फारच देत नाही. अर्थात सर्वांनी या माझ्या या हिंदुत्ववादी समरसता आणि आर एस एस एसच्या आर एस एसच्या दलालाच्या विळख्यात मातंग समाज या भूमिकेचा, या व्हिडिओचा सहर्ष स्वागत केलेला आहे. विशेषतः मातंग समाजानं सुद्धा जोरदार पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. अनेक माझ्या मातंग बांधवांनी मला फोनवर फोन करून सांगितलं की याची सर गरज आहे, हे अभियान तुम्ही राबवा सर, ह्या तुमच्या विचाराची गरज आहे. कमेंट तर केले सुद्धा, फोनवर सुद्धा फोनवर सुद्धा मला त्यांचं स्वागत केलं आहे. माझ्यावर चांगल्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया त्या दिल्या आहेत. अनेक बहुजन समाजाने, बौद्ध समाजाने सुद्धा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि म्हणून आज आर एस आर एस एस आणि समरसता आणि हिंदुत्ववाद्यांच्या आणि प्रस्थापितांच्या कळपातील राहणाऱ्या दलालाच्या विळख्यातून मातंग समाजाला मुक्त करण्यासाठी मी लवकरच मातंग समाज प्रबोधन संवाद अभियान महाराष्ट्रामध्ये सुरू करतो आहे. काय आहे अभियानाचं नाव? मातंग समाज प्रबोधन संवाद यात्रा म्हणत नाही मी. यात्रा म्हटलं का पुन्हा हिंदुत्वाच्या, परत समरसतावाद्यांच्या, परत हिंदुत्ववाद्यांच्या, परत आर एसच्या गुलामीत गेल्यासारखं. यात्रा नाही म्हणत, मातंग समाज प्रबोधन सम संवाद अभियान मी लवकरच महाराष्ट्रात सुरू करतो आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की हे अभियान आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये असावं, त्या त्या समाज बांधवांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी तिथपर्यंत मी स्वतः येईल आणि येणारच आहे. मला ही रबी फुल टाईम पूर्ण वेळ मी काम करतो आहे. आणि आता मातंग समाजाच्या या दलालाच्या तावडीतून मातंग समाज मुक्त करण्यासाठी बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे, क्रांती रक्षक लहुजी वस्ताद या परिवर्तनवादी विचारानं मातंग समाजाचं प्रबोधन करून योग्य दिशा देण्यासाठी मी आता मातंग समाज प्रबोधन अभियान राबवणारच आहे. आणि ज्यांना असं वाटतं की अभियान आपल्या ठिकाणी यावं त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी तुमच्याशी संवाद साधेल. या अभियानाचा संवाद संवाद अभियान तुमच्याशी संवाद साधणार आहे. तुम्ही माझ्याशी संवाद साधा, विचाराचा आदान प्रदान करूया. आणि माझा विचार जर तुम्हाला पटलं, माझी भूमिका जर तुम्हाला पटली तर स्वीकारा, अन्यथा सोडून द्या. एवढं स्वातंत्र्य मी तुम्हाला दिलेलं आहे, देणार आहे. कारण भगवान बुद्ध म्हणतात की मी जी तुम्हाला सांगतोय तेच तुमच्या बुद्धीला आणि मनाला पटलं, तुमच्या तुम्हाला जर योग्य वाटलं, तुमच्या त्याच्यातून तुमचा जर फायदा आणि चांगलं होत असेल तर ते स्वीकारा, अन्यथा सोडून द्या, सोडून द्या. त्याच भगवान बुद्धांचा मी एक उपासक या नात्यानं मी तीच भूमिका मांडतोय. मी जी तुम्हाला या मातंग संवाद प्रबोधन संवाद अभियानाच्या माध्यमातून जी मी मातंग बांधवाशी जी संवाद साधणार आहे, त्या संवादातून जी भूमिका आणि विचार आणि संदेश देणार आहे ती तुम्हाला पटलं तर स्वीकारा, अन्यथा सोडून द्या. पण संवाद तर साधूया. टीका करा, प्रश्न विचारा, शंका विचारा, समस्या सांगा, त्यातून तुमचं समाधानकारकच उत्तर दिले जाईल. आणि या समाधान नाही झालं, पटलं नाही, त्यात तुमचा फायदा होत असेल, समाजाचा फायदा होत असेल तर स्वीकारा, अन्यथा सोडून द्या. आणि ज्यांना ज्यांना ह्या अभियानामध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी सुद्धा ह्या माझ्याशी संपर्क साधावा. आणि लवकरच याच्यासाठी मी मातंग समाज प्रबोधन संवाद अभियान संयोजन समिती स्थापन करतो आहे महाराष्ट्र लेवलवरती.
पहिल्यांदा महाराष्ट्र लेवलवरती संयोजन समिती असेल. मातंग समाज प्रबोधन संवाद अभियान संयोजन समिती महाराष्ट्र ही समिती स्थापन करणार आहे. आणि ज्या विविध आपल्यामध्ये संघटना अनेक असतील, लहुजी वस्तादांच्या नावावरच्या संघटना असतील, मुक्ता साळवेंच्या नावावरच्या संघटना असतील, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावावरती संघटना असतील, किंबहुना मातंग समाजाच्या नावावरती संघटना असतील, त्या सर्व संघटनेमध्ये आपल्या संघटना वेगळ्या असतील, कदाचित मतभेदसुद्धा वेगळे असतील. त्यांनी सुद्धा ज्यांना इच्छा आहे की या समी हे चांगलं अभियान आहे आणि या अभियानाच्या समितीवर जाऊन आपल्याला समाजासाठी काम करायची ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्या संयोजन समितीमध्ये येण्यासाठी त्यांनी सुद्धा आपलं नाव, पत्ता, आपल्या संघटनांना आपलं पद, याचं पद आप माझ्या माझ्याकडं द्यावं, म्हणजे महाराष्ट्र लेवलवर याची संयोजन समिती स्थापन केली जाईल. आणि त्याच पद्धतीनं त्या संयोजन समितीच्या माध्यमातून तालुका संयोजन समिती स्थापन केली जाईल, जिल्हावार संयोजन संविधान संयोजन समिती स्थापन केली जाईल आणि विभागीवार संयोज मातंग समाज प्रबोधन संयोजन समिती अभियान अभियान संयोजन समिती स्थापन करण्यात येईल. अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि याच्यासाठी लवकरच महाराष्ट्र पातळीवर एका ठिकाणी एक बैठक घेण्यात येईल. मातंग समाजातील विविध संघटना, कार्यकर्ता, समाज बांधवांना या बैठकीमध्ये निमंत्रित केले केले जाईल. त्याच्यासाठी ज्यांना ज्यांना या बैठकीमध्ये यायचं आहे त्यांनीसुद्धा आपले मोबाईल नंबर आणि संपर्क माझ्याकडं द्यावा. आणि पहिल्यांदा सोयीच्यानुसार महाराष्ट्र लेवलवर एका ठिकाणी जर स मीटिंग करता आली तर निश्चितपणे त्याचा विचार करावा. आणि ज्याला आणि अडचणी आहे की एका ठिकाणी तर अश असेल अडचणी असेल की महाराष्ट्रामध्ये एका आता नागपूरवरून पुण्याला यायचं म्हटलं किंवा नागपूरवरून कोल्हापूरला कोल्हापूरला मीटिंग ठेवली तर नागपूरच्या लोकांना अवघड आहे आणि नागपूरला तर कोल्हापूरच्या जरा अडचण असेल, तर अशा वेळेला हे याचासुद्धा विचार केला की अशा ठिकाणी किमान विभागीवार की मराठवाडा विभाग, पुणे विभाग, विदर्भ विभाग, असा मर मुंबई विभाग अशा विभागीवार पहिल्यांदा मी सव मीटिंग आयोजित केली जाईल. त्याच्यातून एक समन्वय समिती स्थापन केली जाईल, किंबहुना मातंग समाज प्रबोधन संवाद अभियान समिती त्या विभागीवार स्थापन केली जाईल. याच्यासाठी विभागीवार विभागीय मै मीटिंग आणि बैठक आयोजित केली जाईल. शक्य झाले तर महाराष्ट्रामध्ये जर शक्य झालं तर महाराष्ट्रात एका ठिकाणी कुठं तर बैठक आयोजित केली जाईल आणि शक्य नसेल तर कार्यकर्त्यांच्या समाज बांधवांच्या सोयीसाठी जिल्हावार नाही पण विभागीय बैठकी आणि समितीची मीटिंग आयोजित केली जाईल. आणि त्या मीटिंगमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हायचा, आपली भूमिका मत घ्यायचं किंवा आमचं काय चाललेलं आहे ते ऐकायचं आहे, त्यांनी जरूर यावं. त्यासाठी त्यांनी आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर द्यावा. आणि शिवाय या समितीवर ज्यांना काम करायचं आहे त्या पद्धतीनं आपण हे संपर्क माझ्याशी साधावा. आणि दुसऱ्या या अभियान खरंच समाजाचं जर चांगलं होत असेल, समाजाच्यासाठी हे चांगलं परिवर्तनाचं अभियान आहे, समाजाच्या योग्य हिताचं आहे तरी असेल तर ज्यांना वाटतं या मातंग समा समाज प्रबोधन संवाद अभियानासाठी आर्थिक सहकार्य, आर्थिक योगदान द्यावं. त्या अशा ऐच्छिक धम्मदान त्या त्यांनी देऊन आय योगदान द्यावं, आर्थिक योगदान द्यावं. ज्यांना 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 वाटतं की या अभियानाला आर्थिक योगदान द्यावं, ज्यांना धम्मदान द्यावं, अशा लोकांनी सुद्धा धम्मदान किंवा आर्थिक योगदान देण्यासाठी संपर्क साधावा. सर्व समाज बांधवांना, बौद्ध आणि सर्व बहुजन बांधवांना मी विनंती करतो, मातंग बांधवासहित बौद्ध आणि मा बहुजन बांधवांना विनंती करतो, परिवर्तनवादी लोकांना विनंती करतो की या अभियानामध्ये सर्वांनी तन मन धनानं सहकार्य आणि योगदान आणि सहभागी व्हावे. उद्याच्या मातंग समाजाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, परिवर्तनासाठी आपण काम प्रत्यक्ष काम करूया. आणि मी ते काम करायला सुरुवात केलेली आहे. तरी माझ्या मातंग समाज बांधवांनी या अभियानामध्ये, मातंग समाज संवाद प्रबोधन अभियानामध्ये सामील व्हावं, तन मन धनानं सहकार्य करावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो.